ठाण्यातल्या मेळाव्यातून Eknath Shinde ंनी Uddhav Thackeray आणि राजन विचारेंवर हल्लाबोल केला. उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांचे विचार नको आहेत, त्यांना त्यांची संपत्ती आणि पैसा पाहिजे. आनंद दिघे गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी दिघेंची प्रॉपर्टी विचारली होती, असा गंभीर आरोप शिंदेंनी केलाय. तर आनंद दिघेंचा असली शिष्य नरेश म्हस्के आहे, तर विचारे हे नकली शिष्य असल्याचंही शिंदेंनी म्हटलंय.
बाळासाहेबांचे विचार ते ती shivsena खरी, त्याच्याकडे धनुष्यबाण ती shivsena खरी. फक्त त्यांना पैसे पाहिजे. तुम्हाला हे मी सांगतो, त्यांना ना धनुष्यबाण पाहिजे ना बाळासाहेबांचे विचार पाहिजे, त्यांना संपत्ती पाहिजे. बाळासाहेबांनी जे करू नका ते म्हटले त्यांनी, ते त्यांनी मुद्दाम केलं. आणि फक्त आणि फक्त त्यांना पैसे पाहिजे. आपल्या महाशिवसेनेच्या शिवसेनाला आपल्या आपल्याला shivsena भेटल्यानंतर आपल्या तुमच्या शिवसैनिकांच्या खात्यातले पन्नास कोटी रुपये विड्रॉ करून त्यांनी घेतले. दिघे साहेब गेल्यानंतर पहिल्यांदा मी भेटलो उद्धवजींना, तेव्हा मला काय प्रश्न त्यांनी विचारावा, कसं आहे कसं आहे कसं त्यांच्या मागे कोण आहे वगैरे असं विचारायला पाहिजे होतं. ते म्हणाले आनंद दिघेंची प्रॉपर्टी कुठे कुठे आहे.
आजपर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये.
मला काल एका पत्रकाराने विचारलं, दोन शिष्य उभे आहेत तर कोण लोक कोणाच्या मागे उभे राहतील? तर मला असली शिष्य कोण आहे त्याच्या मागे उभे राहतील. तर मला असली कोण आहे? बोला नरेश. तर नकली कोण आहे? बोलतो तो नकली. कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडणाऱ्यांच्या बरोबर सोबत केली. दिघे साहेबांना ज्यांनी कायम त्रास दिला, दिघे साहेबांच्या बरोबर व्यक्त करायची भावना.